दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर सुद्धा बच्चू कडू थांबले नाहीत. त्यांनी शेतकरी, कष्टकरी, दिव्यांग बांधवांचा जो आवाज आहे तो बुलंद करण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रभर ते फिरले आणि आठ तारखेपासून गुरु अमरावती जिल्ह्यातील GurukunjMojhari या ठिकाणी ते उपोषण करणार आहेत. नेमक्या काय मागण्या असणार आहेत आणि त्या उपोषणाची पार्श्वभूमी नेमकी काय असणार आहे या, यावर चर्चा करण्यासाठी माझ्यासोबत सध्या बच्चू कडू आहेत. भाऊ, काय सांगाल, काय नेमकं नियोजन आहे?
दिव्यांगांचं सहा हजार रुपये मानधन करावं. कर्जमाफीची घोषणा देवेंद्रजींनी केली होती, त्याची अंमलबजावणी करावी. एम एस पीच्या वीस टक्के अनुदान ते देणार हे पण त्यांनी बोनस कबूल केलं होतं. ज्याला ज्याला एम एस पी भेटतं ज्या त्या पिकाला त्या त्या पिकाला वीस टक्के अनुदान अजूनही दिलं नाही. सोयाबीनचा एस जी एस टी जो आहे त्याचा परतावा म्हणून ते पण पैसे देणार होते, ते संकल्पना त्यांनी सोयाबीनवर मांडली होती, पण ते त्यांनी पूर्ण केलं नाही. या मागण्यासोबतच पेरणी ते कापणीपर्यंत सगळे कामं एम आर एच एसमधून करावे, जेणेकरून तुम्ही भाव देऊ शकत नाही आणि अवेळी पावसामुळं किंवा गारपिटीमुळे जे नुकसान होतं आणि भाव कमी भेटल्यामुळे नुकसान होतं ते भरून काढण्याची कुठलीही व्यवस्था केंद्र सरकारनं राज्य सरकारनं केलेली नाही. आणि म्हणून भाव देऊ शकत नाही तर उत्पादन खर्च कमी करण्याची ताकद आमच्या मागणीमध्ये आहे. पेरणी ते कापणीपर्यंत सगळी कामं जर एम आर एच एसमध्ये केली, मजुरीचे कामं, तर शेतकऱ्याचा नफा वाढण्यात मदत होईल. बेरोजगाराचा विषय आहे, एकतर भत्ता द्या नाही तर मग नोकरी तरी द्या. दुसरा मेंढपाळ असेल, तुमचे मच्छीमार असणार, हे जे शेतीला पूरक असणारे व्यवसाय आहे किंवा त्याला शेतीची दर्जा आपण दिलेली आहे त्याच्यावरही पूर्णतः दुर्लक्ष झालेलं दिसतं आणि मग ते मागणी आम्ही घेतली. एकंदरीत जसं आपण ऊस उत्पादक असेल, दूध उत्पादक असेल, तुम्ही रासायनिक खताला सबसिडी देताय पण तुम्ही शेणखताला का देत नाही ते स्पष्ट केलं पाहिजे. कारण तेवढ्याच मात्रा आमच्या शेणखतामध्ये आहे. कारखान्यातून एखादं खत निघतं त्याला तुम्ही सबसिडाईज करून अनुदानासहित विक्रीसाठी त्याला प्रोत्साहन देता. अर्थात आपण जर पाहिलं तर युरियाचं पोतं बाजारामध्ये आठशे अठ्ठेचाळीस रुपयाचं भेटते, पण केंद्र सरकार त्या एका युरियाच्या पोत्यामागं म्हणजे एका क्विंटल मागं दोन हजार रुपये सबसिडी देतो. एम आर पी चारशे अठ्ठेचाळीसची आहे आणि सबसिडी दोन हजाराची आहे. प्रत्यक्षात येणारे खतं, बियाणं, औषधी हा प्रचंड दूषित आहे, बोगस आहे, त्याच्यामुळं प्रचंड हानी शेतकऱ्याची होत आहे. दर्जेदार आणि उत्कृष्ट चांगल्या दर्जाचं बियाणं, खतं अजूनही मार्केटमध्ये भेटत नाही. त्याच्यात प्रचंड गडबड आहे. खतामध्ये तर एवढं आहे का त्या मात्राच त्याच्यामध्ये नसतं, जे लिहिलं असतं त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं मात्रा त्या पिकाला भेटत नाही. त्याच्यामुळं पैसे देऊन फक्त सबसिडीसाठी काही कारखाने चालू आहे आणि वर्षाला दोन लाख करोड रुपये फक्त पंधरा कंपनीला आपण मोजतोय. हा सगळा काळा बाजार थांबवून डायरेक्ट खताची सबसिडी शेतकऱ्याच्या अकाउंटवर टाकली पाहिजे.
म्हणून चढ उतार निधी याचा तुम्ही हमी भावाचा जर आपण विचार केला तर आज आपण पाहतोय का दोन हजार पासून तर दोन हजार पंचवीस पर्यंत निव्वळ कापसाच्या निर्यातीवर सरकारला सात सात लाख कोटी रुपये शुल्क भेटले, निर्यात शुल्क भेटले. त्याचं एक लाख कोटीचं अनुदान सरकारनं दिलं नाही. म्हणजे निर्यातीमुळे ज्या कापसाच्या ज्या पिकामुळे फायदा भेटला त्याच्यावर एक लाख तरी कोटी खर्च केला असता तर आमच्या कापूस उत्पादक शेतकऱ्याला फायदा झाला असता. कांदा उत्पादकाचाही तेच हाल आहे. मागच्या वेळेस आपण जर पाहिलं तर निव्वळ कांदा उत्पादक कांदा निर्यात केले म्हणून निर्यातीचं शुल्क जे भेटले ते त्याची प्रचंड प्रमाणात तीन लाख कोटीपर्यंत भेटले. एकंदरीत तुम्ही कमाई कमा करायची, निर्यात करायची, निर्यात केल्यानंतर निर्यात केलं चांगली गोष्ट आहे, पण त्याच्या पोटी भेटणारे शुल्क काही ना काही वीस टक्के प्रमाणात हे शेतीवर खर्च केले पाहिजे किंवा त्या उत्पादक शेतकऱ्यावर केले पाहिजे, ही आमची मागणी आहे. अशा एकंदरीत ह्या मागण्या घेऊन ग्रामपंचायत कर्मचाऱ्याच्या संदर्भात पण आहे. आठ तारखेला आम्ही उपोषणाला बसणार आहोत. आठला आमची एक मोठी रॅली निघेल. बारा वाजता सगळे टू व्हीलरनं शेतकरी जमा होईल. दहा ते पंधरा हजार शेतकरी एकत्र होऊन चार वाजता मोझरीला सभा होईल. विजय जावंधिया शेतकरी नेते उपस्थित राहील आणि पाच वाजतापासून उपोषण सुरू होईल.
भाऊ, निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी आम्ही जर सत्तेत आलो तर करू. मात्र निवडणुकीनंतर त्यावर समिती नेमली गेली, कर्जमाफी कशी करता येईल यासाठी त्यांनी समिती नेमली आणि अजितदादा जे आहेत उपमुख्यमंत्री त्यांनी सांगितलं की मी असं काही बोललोच नव्हतो.
हे सगळं फसवणुकीच्या गोष्टी आहे. समिती नियमाचं काही गरज आहे नाही, कारण नाही. खरं तर दोन कर्जमाफ्या पहिले झाल्या, महात्मा फुलेंच्या नावानं झाली, शिवाजी महाराजांच्या नावानं झाली. ती कर्जमाफीचे सगळ्या विषय हिशोब यांच्याजवळ आहेच, पण त्याला आता बा थोडंसं बाजूला ठेवून जसं बावनकुळे म्हणतं का पाच वर्ष सत्तेत आम्ही आहो, कधी आम्ही कर्जमाफी करू. म्हणजे तुमचं म्हणणं सरळ आहे का आम्ही कर्जमाफी अशा वेळेस करू का जेव्हा निवडणुका लागत. म्हणजे कर्जमाफीची गरज शेतकऱ्याला आज आहे आणि हे कर्जमाफी जर निवडणुकीच्या पुढच्या निवडणुकीच्या वेळेस करून मतं घेण्याचा जो प्रयत्न करेल त्याचा अर्थ ती कर्जमाफी शेतकऱ्यासाठी राहणार नाही, तुमच्या राजकीय गणितासाठी राहणार आहे. हे तुम्ही स्पष्ट करताय. म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये राजकारणाशिवाय काही द्यायचंच नाही अशा भूमिका मांडत असताना पैसा नाही असं म्हटलं जातं. बुलेट ट्रेनला कुठून पैसे आले? पुण्याची मेट्रो आपण आता करणार आहोत, शक्तीपीठ करणार आहोत. जे काही आज सिमेंटचे तुम्ही जर पाहिलं तर बजेटमधला वीस ते तीस टक्के हिस्सा हा फक्त कॉन्क्रीट रस्ते आणि बांधकामावर, सिव्हिल वर्कवर खर्च केला जातो, ज्याच्यातून प्रचंड पैशाची मारामारी होतं, करप्शन होतं. असेच विषय सध्या सरकार एकंदरीत बजेटमध्ये घेताना दिसतंय. आणि म्हणून आपण जर पाहिलं तर बजेटचा पंच्याहत्तर ते साठ साठ टक्के हिस्सा हा कर्जा क-, क-, कर्जावरील व्याजाची परतफेड असेल, अधिकारी कर्मचारी आमदार खासदाराचे पगार असेल आणि ह्या अशा बोगस योजना असेल, याच्यावर खर्च होताना दिसतोय. पाहिजे किती आपल्याला, तीस पस्तीस हजार कोटी लागतो कर्जमाफीला. आणि कर्नाटकच्या सरकारचं बजेट तीन लाख कोटीचं आहे, आपल्या राज्याचं ख बजेट हे साडेसात लाख कोटीचं आहे. कर्नाटकनं पंचेचाळीस हजार कोटी शेतकऱ्यासाठी तरतूद ठेवली आणि राज्याचं महाराष्ट्राचं बजेट साडेसात लाख कोटी असून तरतूद फक्त नऊ हजार कोटीची आहे. म्हणजे तिकडे बजेट यांच्यापेक्षा कमी आहे, तरी तिथं तरतूद शेतकऱ्यासाठी जास्त आहे आणि इथं बजेट जास्त असून तरतूद मात्र कमी आहे. एकंदरीत हा सगळा मोठा विषय जो आहे हा आम्ही जे मी म्हणतोय का या देशातला धर्मभेद आणि जातीय भेद संपलेला आहे, तो फक्त राजकारणासाठी वापरला जातो, पण खरा भेद जो आहे तो अर्थभेद आहे आणि अर्थभेद हा कष्टकरी माणसाला मारत आहे. जो अधिक कष्ट करतो तो उपाशी मरतो. इथल्या शिक्षण व्यवस्था ढासळून गेल्या. तुम्ही जर आज पाहिलं तर आपण एज्युकेशनमध्ये भारताची एकंदरीत स्थिती जर आपण पाहिली तर एकशे वीसव्या अठ्ठावीसव्या क्रमांकावर जाते. म्हणजे आपल्यापेक्षा इतर लहान लहान देश या बाबतीत मजबूत आहे. म्हणजे आमचे पाचशे विद्यापीठामध्ये जगातल्या त्या पाचशे नामांकित विद्यापीठामध्ये आमचं एकही विद्यापीठ भारताचं आलं नाही. ही एज्युकेशन पॉलिसी आहे. आणि इथं त्याची गरज नाही. बटेंगे तो कटेंगे, एक है तो सेफ है, फतवा, काँग्रेसचं राजकारण म्हणा का बी जे पीचं राजकारण आहे, हे धोरणात्मक आणि मुद्देसूद याच्यावर खऱ्या अर्थानं सार्वत्रिक आणि सार्वजनिक परिणाम पडेल अशावर चर्चाच होत नाही. आणि मग तिथे त्याच्यामुळं ही परिस्थिती आज आपण पाहतोय. शेतमजूर आहे, शेतमजुरासाठी आम्ही उपोषणात बसणार आहोत. शेतमजुरांना अजूनही एक एक स्कीम नाही, बजेटच्या हेडमध्ये शेतमजुराचा हेडच नाही आहे. म्हणजे आज नाही म्हटलं तर त्याची संख्या भरपूर आहे. या सगळ्याच्यासाठी एकंदरीत हा विषमतावाद आहे, आर्थिक विषमतावाद, तो आम्हाला मांडायचा आहे. म्हणजे खऱ्या अर्थानं पूर्वीच्या काळात जसं दलित हा अछूत होता, तसा आता शेतकरी शेतमजूर हा अछूत झालेला आहे.
मागील मागील काही काळामध्ये तुम्ही शिक्षकांच्या मागण्यांसाठी सुद्धा, शिक्षकांच्या प्रश्नासाठी आक्रमक झालेले आहात.
कष्टकरी
आगामी काळात होणाऱ्या विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये बच्चू कडू निवडणूक लढणार आहेत का, असा प्रश्न सध्या विचारला जातो.
अजून काही निश्चित केलं नाही, पण एकंदरीत शिक्षणाच्या पूर्ण व्यवस्था जर पाहिली, जसं मागं तीन कायदे आले होते, कृषी संदर्भात, मार्केटिंगच्या संदर्भात, काही निर्मितीच्या संदर्भात. तर A P M A P M सीला बाजूला ठेवून पर्यायी ए पी एम काही कायदे म्हणजे ए पी एम सीच्या बाहेर सुद्धा तुम्हाला खरेदी करता येईल. त्याच्यामुळं जशी काळी पिवळीनं एस टी बेकार केली तशी या कायद्यानं ए पी एम सी बेकार करून टाकली असती आणि असली ती अवस्था बेकार केली असती. आता सरकार काय करतं का एज्युकेशनमध्ये अनुदानित शाळा खतम करण्याच्या मार्गावर लागली आहे. कारण अनुदानित शाळा चालवणं म्हणजे बजेटवर बोजा येणं आहे आणि बजेटवरचा बोजा कमी करण्याचं काम सध्या सरकार त्या हिशोबात लागलेलं आहे. आणि आता शिक्षण हा पूर्ण व्यवसाय झालेला आहे, त्याच्यामुळं या सगळ्या मोठ्या कमाईच्या व्यवसायामध्ये अदानी अंबानीची एंट्री निश्चित आहे. आणि त्याच्यामुळे एज्युकेशनमधले निघणारे जी आर अदानी अंबानी किंवा दिल्ली पब्लिक स्कूल किंवा पोद्दार हे म्हणून तसे निघेल, कारण त्या शाळा बंद करायच्या आणि यांच्या शाळा चालवायच्या, म्हणजे बजेटवरचा बोजाही कमी होईल आणि त्याचा एक व्यवस्थित मुनाफा फायदा सत्तेतल्या लोकांना भेटेल, पार्टनरशिप असेल. आणि मग हा सेवेचा जो विभाग होता तो आता व्यवसायात होत आहे, परिवर्तन होत आहे. त्याच्यामुळं यावर आम्हाला असं वाटतंय का आपण लक्ष घातलं पाहिजे. एकंदरीत शिक्षक आणि शिक्षण सगळ्यात महत्त्वाचं, शिक्षण वाचवणं महत्त्वाचं आहे गरिबाचं. जातीच्या नावावर पहिले शिक्षण भेटत नव्हतं, आता पैसे नाही आहे म्हणून चांगलं शिक्षण भेटत नाही, ही अवस्था आपल्या देशामध्ये आली आहे. आणि म्हणून शिक्षण असलं जरी मोकळं झालं, पण ते कुठलं शिक्षण मोकळं झालं, कुठल्या शिक्षणाचा अधिकार हा गरिबाला भेटला, हा संशोधनाचा विषय आहे. त्याच्यासाठी आम्ही शिक्षकांना विचारून आम्ही निर्णय घेणार आहोत, उभं राहायचं का नाही राहायचं. जुलै ऑगस्टमध्ये कदाचित आम्ही निर्णय घेऊ का आपण यामध्ये उभं राहायचं का नाही राहायचं. कारण एकंदरीत जेव्हा आम्ही उभं राहू तेव्हा सगळे आमच्या विरोधात जाईल, सगळे पाळण्याचा प्रयत्न करेल. आणि मग शिक्षक जर ठाम असेल तर मग उभं राहू.
एक शेवटचा प्रश्न, सोशल मीडियावर सध्या बच्चू कडूंच्या हेअरस्टाईलची चर्चा आहे, नेमकं या मागचं गूढ काय हेअरस्टाईल मागचं?
बडा काम करना इसलिए बाल बाल बड़ा ना.